राजू वाकोडे जळगाव लालपट्टी, नुरान शेख समर बीड निळीपट्टी, आकाश कापडे कोल्हापूर शहर लालपट्टी, निखिल कदम पुणे शहर निळीपट्टी तयार.
सुंदर झोळी.
संपलेल्या कुस्तीमध्ये साताप्पा हिरगुडे कोल्हापूर हे पैलवान विजयी.
आणि मॅट क्रमांक 1 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये
दीपक पवार अहिल्यानगर रेड कास्ट्यूम या मॅटवरती तुषार खामकर धाराशिव.
धैर्यशील लोंढे कोल्हापूर हे पैलवान ब्रॉन्झ पदकाचे मानकरी ठरलेले आहे.
तुषार खामकर धाराशिव ब्ल्यू costume.
Adarsh Patil Kolhapur लाल कास्टूमध्ये या, दयानंद पाटील सोलापूर निळ्या कास्टूमध्ये 74 किलोची फायनल मॅट क्रमांक 1 वरती सुरू होते.
दीपक पवार, दीपक पवार, तुषार खामकर सुरू करा. विपुल थोरात पुणे जिल्हा रेड कास्ट्यूम मॅट क्रमांक 2 च्या जवळ या ताबडतोब.
कृपा करून सर्वांना विनंती आहे, आता आहे ना तुम्ही खाली व्हा थोडं, प्रत्येकाला सांगायला नका लावू, खाली माग सरका,
अनुदान चव्हाण पुणे शहर ब्ल्यू कास्ट्यूम मॅट जवळ या.
माग सरका,
काका शेळके, काका शेळके, मॅट क्रमांक माती क्रमांक 1 आखाडा. इकडं इकडं माग माती क्रमांक.
चला चला पहिलवान खाली व्हा. अरे चला ना थोडं पलीकडे सरका राव.
चालू कुस्तीनंतर 74 किलो तृतीय क्रमांकासाठी लढत होणार आहे ब्रांज पदकासाठी. सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टीमध्ये, सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
ओ सर, सर, ओ माग माग सरका, माग सरका, माग सरका.
मॅट आखाडा क्रमांक 2 वरती लढत असलेला पैलवान दीपक पवार याच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचा सुपुत्र आहे.
टेक्निकल फॉल.
तर निळ्या कॉस्ट्यूम मध्ये लढत असलेला पैलवान धाराशिवचा तुषार.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुलदीप पाटील कोल्हापूर विजयी. लक्ष्मण जाधव धाराशिव लालपट्टीमध्ये या. चैतन्य शेळके अहिल्यानगर निळीपट्टी पहिला पुकार. कुस्ती संपली की वर यायचं लवकर पैलवान. लक्ष्मण जाधव धाराशिव,
आणि 97 किलो वजन गटाचे पैलवान चालू कुस्तीनंतर तयार आहे.
चैतन्य शेळके अहिल्यानगर.
सुभाष येचलवार भंडारा लाल कास्टूम, नवतेज कोंडकर सोलापूर निळा कास्टूम मध्ये.
लक्ष्मण जाधव चला लवकर, पट्ट्या बांधून तयार राहायचं पैलवान.
बंडू येवले, आपण माझा आवाज ऐकत असाल ताबडतोब माईकशी संपर्क करा.
क्षितिज म्हात्रे रायगड लाल कास्टूम, हर्षवर्धन लोमटे धाराशिव निळ्या कास्टूम मध्ये तयार आहे.
बंडू येवले.
चालू कुस्तीनंतर हर्षल फडतरी पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. दीपक चोरमले संभाजीनगर,
सुभाष येचलवार भंडारा लाल कास्टूम, नवतेज कोणकर सोलापूर निळ्या कास्टूम मध्ये तयार आहे. मॅट क्रमांक 1 वरती आपल्या कुस्त्या सुरू होत आहेत.
हर्षल फडतरे पुणे जिल्हा लाल पट्टी, दीपक चोरगले छत्रपती संभाजीनगर निळी पट्टी तयार.
97 किलो गादी विभाग.
सचिन बंडगर सोलापूर जिल्हा लाल पट्टी, सोहेल शेख अहिल्यानगर निळी पट्टी तयार. राज वाकोडे जळगाव लाल पट्टी, नुमान शेख बीड निळी पट्टी तयार.
सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला सद्दाम शेख कोल्हापूर आणि रौप्य पदकाचा मानकरी ठरला अनिकेत मगर सोलापूर. सुवर्ण पदकाचा मानकरी ठरला 65 किलो वजन गटामध्ये सद्दाम शेख कोल्हापूर. दोघांचंही मनपूर्वक अभिनंदन.
सुवर्ण पदक विजेता सद्दाम शेख, आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या
बुलेटचा मानकरी ठरला सद्दाम शेख आणि स्प्लेंडर गाडीचा
अहिल्यानगरचा दीपक
वतीने हार्दिक अभिनंदन.
मानकरी ठरला अनिकेत मगर.
एक प्रेक्षणीय विजय मिळवलाय आणि पुढच्या फेरीमध्ये प्रवेश. अभिनंदन पैलवान.
एकदा टाळ्या तर करा. गरीबाच्या लेकरासाठी आमदार साहेबांनी बुलेट ठेवलेले 65 किलो वजन गटामध्ये.
आणि दीपक पवार अहिल्यानगर हे पैलवान.
चालू कुस्तीनंतर 74 किलो ब्रांज पदकासाठी लढत होणार आहे. सागर वाघमोडे.